एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि आशामध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला वीस मिनिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतोय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका, नवीन टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही भी म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण बीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे बाय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत आहे अरे घर देत का घर अरे घर

आणि श्राफ टाकवा लावन साहेब माहिती बसतो साहेब पैसे वापरायला ते कलकुलाचे कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्तला आपण देऊ याच्यातून तेव्हा भीक मागून जमा दाख केले सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि ही आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा अधिकाऱ्यांना देऊ श्राव आहे का साहेब आहेत का कोणी कोणी आहे का साहेब सर आहे काही कोणी आहे का सर तुम्ही दा सर तुम्ही दा सर दोन दो सर सर धुला इंजिनियर पैसे मागू सर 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 काय सर द्या सर दोन रुपये द्या सर गरीवं सर द्या सर पैसे वापर सर इंजिनियर व्हिडिओला देऊ सर आपण सीओला देऊ सर द्या सर सर स्ला फोटो लागतो नाही तर पैसे नाही नाही द्या सर माझं झालं नाही सर अजून मला पैसे लागतात सर द्यावं सर भीक मागतो सर सर द्या सर भीक द्या इंजिनियरला देतो सर सर तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर हे राख माहितीये का सर हे राख हे शेतकऱ्याची अंगाची झाडे द्या सर दोन रुपये आंदोलन केलं कंप्ले काय मान्य फुल आता आता यादीत नाव आलं सर मग नाव आल्यावर आवश्यक घर मांडलं वाऱ्या वाजा पावसाचं आता म्हणजे वीस मिनिटच लागते वीस मिनिट असलं तरच पैसे नाही तर निघत नाही फोटो काढत नाही म्हणते घरी शेतकरी किती किती दहा वर शेतकरी आहे भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणताय कोणाकडे जायचं नाही म्हणताय पंचायत समिती हा कसं दिलं सर करू अरे मग तू समितीचा अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊ काय फायदा सर तुम्ही आतापासून सॉल्व्हर्ज करता ना पैसे देऊन देता ना सर मॅडम ला ना घ्या भेटलो मॅडम ला रोज भेटलो तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर मॅडम ला पैसे हे करत असतील ना माझे स्टेप वेगळे असतात सर मुलं असं मग आता गुन्हा दाखल करत नाही तुझ्या आता तुम्ही पण काय जनतेसाठी करतो त्याबद्दल वाद नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे तर व्हिडिओला ऐक ना व्हिडिओला काय नाही व्हिडिओला म्हणा तुमचे काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता फक्त ती पुरुष जर कोणी फास्ट करा बाकी काही हे नाही समाधान मी जाणार बर बाल साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आपण एवढे नेऊन देऊ एवढ्या पैसे व्हिडिओला देतो नेऊन बघू देतो का तर